या 8 लोकांपासून नेहमी दूर राहा, नाहीतर तुमचं आयुष्य उद्ध्वस्त झालंच म्हणून समजा. पहिली व्यक्ती म्हणजे खोटं बोलणारी व्यक्ती. खोटं बोलणाऱ्या लोकांपासून तर नेहमी लांबच राहिले पाहिजे, कारण हे लोक खोटं बोलण्यात पटाईत असतात. त्यामुळे असे लोक आपल्यासोबत कधी खोटं बोलून आपल्या प्रगतीत अडथळे निर्माण करतील हे आपल्याला सुद्धा कळणार नाही. आणि हे लोक खोटं बोलून आपला हेतू साध्य करण्यात व्यस्त असतात. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी दूरच राहा. दुसरी व्यक्ती म्हणजे तोंडावर गोड बोलणारी व्यक्ती. अशी व्यक्ती आपल्या तोंडावर नेहमी गोड बोलत असतात. आपल्याकडून त्यांची सर्व कामे गोड बोलूनच करून घेत असतात आणि काम झाल्यावर मात्र ते आपल्याला विचारत देखील नाहीत. आपल्यावर काही अडचण आली असेल तर त्या अडचणीतून आपल्याला बाहेर काढण्यासाठी असे लोक प्रयत्न देखील करत नाहीत. उलट ते अशा परिस्थितीत आपल्यापासून दूर राहतात. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी दूर राहिलेलं चांगलं. तिसरी व्यक्ती म्हणजे निगेटिव्ह व्यक्ती. सतत नकारात्मक निगेटिव्ह विचार करणाऱ्या लोकांपासून तर तातडीने दूर राहायला हवं, कारण असे लोक कायमच वेगवेगळ्या विचारात गुंतलेले असतात. अशा लोकांना नेहमी शंका घेण्याची सवय असते. आपण जरी काही चांगलं बोलत असलो तरी ते लोक त्यामध्ये काहीतरी निगेटिव्ह काढतातच. त्यामुळे जर तुम्ही अशा लोकांपासून दूर राहिलात तर तुमच्या आजूबाजूला देखील निगेटिव्हिटी राहणार नाही. चौथी व्यक्ती म्हणजे घमंडी आणि अहंकारी व्यक्ती. घमंडी आणि अहंकारी व्यक्ती देखील आपलं आयुष्य बर्बाद करू शकतात. आपली किंमत ही त्यांच्यापेक्षा खूप कमी आहे याची जाणीव करून देण्याचा सतत प्रयत्न करत असतात. दुसऱ्यांना नेहमी कमी लेखण्यामध्ये यांना आनंद मिळत असतो. दुसऱ्यांच्या मनाचा कधीही विचार करत नाहीत. म्हणून अशा लोकांपासून नेहमी दूर राहण्याचा प्रयत्न करा. पाचवी व्यक्ती म्हणजे भांडकुदळ व्यक्ती. काही लोकांना छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण करण्याची खूप सवय असते. अशा लोकांसमोर आपल्याला खूप सावधगिरीने बोलावं लागतं. आपण जे काही बोलत आहोत याचा ते नेमका कोणता अर्थ काढतील हे सांगता येत नाही. भांडकर व्यक्तीला काहीतरी कारण शोधून भांडण करण्याची वाटच पाहत असतात. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी दूर राहिलेलं चांगलं. सहावी व्यक्ती म्हणजे स्वार्थी आणि मतलबी व्यक्ती. जेव्हा कधी तुमच्यावर वाईट वेळ येते तेव्हा असे लोक कधीच मदत करणार नाहीत. त्यामुळे अशा लोकांपासून देखील दूर राहिलेलं केव्हाही चांगलं. स्वार्थी लोकांना फक्त अटेन्शन हवं असतं. सर्व काही त्यांच्याबद्दल असावं. सर्वांनी त्यांना चांगलं म्हणावं. अशा लोकांना दुसऱ्यांचं कौतुक देखील आवडत नाही. सातवी व्यक्ती म्हणजे दुसऱ्यांच्या पर्सनल आयुष्यामध्ये डोकवणारी व्यक्ती. काही लोकांना अशा सवयी असतात की दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललं आहे हे जाणून घेण्याची सवय असते.
असे लोक वेगवेगळ्या प्रकारे दुसऱ्यांची माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करत असतात. आठवी व्यक्ती म्हणजे मूर्ख व्यक्ती. मूर्ख माणसापासून नेहमी दूर राहिले पाहिजे. मूर्ख माणसांना आपल्या जवळच्या मनातल्या गोष्टी कधीच सांगू नका, कारण या गोष्टी त्या दुसऱ्या व्यक्तीला लगेच सांगतात. मूर्ख माणसं अनेक प्रकारचे असतात. शिकलेले देखील माणसं मूर्ख असू शकतात. मूर्ख लोकांना कधीच ज्ञानाच्या गोष्टी सांगून देखील काही फायदा नसतो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.